आज बेत आहे Aamras खायचा आहे, <laughs> कारण की मला खूप Aamras आवडतो. आणि ही कसं आता इकडे आम्ही खेळतोय कोलगेट बरोबर. आई अच्छा उचल उचल उचल, जेणेकरून त्याची उष्णता आहे ती कमी होऊन जाईल आणि थंड थंड Aamras खायला. आणि इकडे बाबा चाललेत बाहेर, त्यामुळे ही का गेट उघडून तयार आहे की मी पण जाणार आहे बाबांबरोबर. तर इथं वेल्डिंग करून आणलंय, जॉईंट मारले त्याला, है ना. तिला हॉलमध्ये झोपवलं, छान गार हवा येते इकडून, त्यामुळे तिला इकडे झोपवलं बेडरूममध्ये. ती इहिकाचा आवाज येतो रडण्याचा, आंघोळ घालते आजी तिची. सकाळी उशिराच उठलेले, त्यामुळे ना लेट चाललं आहे माझं सगळं. आणि इकडे मनी प्लांट लावलेला आईने. आणि मग आता दिवसभर मला ना पूर्ण अशी काय म्हणतात सुद्धच नाही राहिलेली, डोळ्यासारखी झोप होती. हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे. तर आता मी आले आहे माहेरी आईकडे आणि आता दुसरा दिवस आहे. <laughs> सकाळी उशिराच उठलेले, त्यामुळे ना लेट चाललं आहे माझं सगळं. की हेअर वॉश केले, कारण की संडेला मी हेअर वॉश केले नव्हते, त्यामुळे म्हटलं आता हेअर वॉश करते छानपैकी. लेट उठलेच आहे तर ऑइलिंग केली, त्यानंतर हेअर वॉश केले. आता मस्तपैकी चहा घेते, आईने ठेवलेला आयता चहा मी घेते आता सध्या. आणि इकडे मस्त ऊन पडलेलं आहे. इतके दिवस आपण फक्त आभाळ आलेलं पाहायचो आपण, ढगाळ वातावरण आलेलं. आता छान ऊन पडलेलं आहे. तुमच्यावर शेअर करते मी, हे बघा. तर छान वाटते असं ऊन पाहून. आणि इकडे मनी प्लांट लावलेला आईने, छान वाढलेला आहे. आणि छोटे मोठे झाडं पण आईने लावलेले आहेत. मागच्या वेळेस मी तुमच्यावर शेअर केलंच होतं की काय काय झाडं लावलेलं आहेत. आणि इहिकाचा आवाज येतो रडण्याचा, आंघोळ घालते आजी तिची, त्यामुळे आंघोळीचा खूप कोडा आहे तिला. अजिबात आंघोळ नको म्हणती, जास्त पाण्यात खेळायला आवडतं पण आंघोळ म्हटलं ना तिला खूप काय हे होतं, म्हणजे लहान मुलांचं चालूच असतं ते, नाही करत आंघोळ पटकन, ऐकतच नाही. मग त्यामुळे तिचा रडण्याचा आवाज इकडे येतो आहे. आता चला चहा वगैरे पिऊन घेते मी आणि मग बाकीचं पुढचं रुटीन काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच.
<laughs> आणि कालची मिसळ आहे तीच आता मी नाश्त्याला खाणार आहे, कारण की वाया जाऊ नये म्हणून. आणि मस्तपैकी अण्णांनी तर नाश्ता केलेलाच आहे, आता फक्त आम्ही राहिलेलो आहे, नाश्ता वगैरे करतो. आणि पुढचा काय प्लॅन आहे तुमच्याबरोबर शेअर करायला. मिसळ खायला तर मी मिसळ खायला बसले आहे. कुठे गेलं <laughs> पण पकडता येईना, आणि पिढी लावलेला आहे मी इकडे साईडला. माझी मेमरी फुल झालेली होती त्यामुळे पिढीमध्ये ट्रान्सफर करते. तर हे बघा इथे मिसळ घेतलेली आहे आणि ही करानी झोपते आहे. तिला हॉलमध्ये झोपवलं, छान गार हवा येते इकडून, त्यामुळे तिला इकडे झोपवलं, बेडरूममध्ये झोपवलंच नाही. बेडरूममध्ये खूप गरम होतं, मग फॅन लागतो, त्यापेक्षा इथं कसं हवा पण छान राहते, खेळती राहते आणि छान झोपते तिची आणि झोप पण छान होऊन जाते. आता चला, आता मी जेवण वगैरे करून घेते आणि मग नंतर माझं आवरेन. केस आता थोडी ड्राय झालेली आहे, तर आता नंतर मग व्यवस्थित विंचरून घेईन. आणि काही मेकअप केला नाही आहे, नो फिल्टर. <laughs> फ्रेश वातावरण असलं ना स्किन एकदम ग्लो करते आणि तसंच झाले आहे बघा, आता एकदम ग्लो दिसते. मी काहीच लावलेलं नाही आहे, मेकअप काहीच केलेलं नाही आहे. जसं आंघोळ केली, चहा पिले आणि नाश्ता करायला बसते, बस एवढंच, ते पण आयता. <laughs> चला आता तेवढं खाऊन घेते मग बोलते. तर इथं वेल्डिंग करून आणलं आहे, जॉईंट मग मारले त्याला है ना, आता फक्त पेटवायचं आहे, होऊन जाईल आता, झालं रेडी.
बोलणं बिलणंच नाही.
<laughs> चांगलं जळायला लागलं माहिती का आता.
नाही नाही, बदलल्यापासून चांगलंच जळत आहे ते.
आता फक्त जाळी आणायची ती नेट. आणि इकडे बाबा चाललेत बाहेर, त्यामुळे ही का गेट उघडून तयार आहे की मी पण जाणार आहे बाबांबरोबर.
चला घरात, चला चला
चला इकडे चला.
चला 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 चला, मागच लागलीये.
घरात, चला चला चला. गळ्यात घालून घेतली मिठी.
जाऊ दे ना बाबांना, तू नंतर जा, संध्याकाळी जा चक्कर मारायला.
नको नको नको, चला घरात, चला घरात. बाबांना घरात घालायचं.
आणि सकाळी जेवण केल्यानंतर ना आजी इतकी झोप लागली, इतकी झोप लागली की झोपून घेतलं मी, मस्त आराम केला आज दिवसभर. आणि मला काही सुधरानाच, एवढी झोप लागलेली होती. त्यामुळे म्हटलं आता काहीच नाही करायचं, मस्त झोप काढायची, आराम करायचा थोडा, त्यानंतर मग बाकीचं काम वगैरे असेल ते करून घेणार आहे. आता चला चहा पिते. चहा पिल्यानंतर जरा फ्रेश होते. मी फ्रेश पण झाले नाही आहे, आहे तशीच उठले आणि चहा प्यायला रेडी. पिशवीकडे ठेवले.
<laughs> आता चला चहा पिते आणि मग बाकीचे कामं उरकते. आणि आता जरा एनर्जी येईल, जरा आराम केला आहे थोडासा, त्यामुळे बरं वाटतंय. आणि तर काल रात्री पण इहिकाने खूप त्रास दिला, 3-4 वेळेस उठली असेल ती मध्ये आणि दिवसभर खेळली ना ती, त्यामुळे तिचे पाय खूप दुखत होते आणि सारखी उठायची आणि त्यामुळे मला पण झोप नाही आणि तिला पण झोप नाही. आणि माझं पण रात्री काम चालू होतं, त्यामुळे मी पण खूप उशिरा लेट झोपले. आणि मग आता दिवसभर मला ना पूर्ण अशी काय म्हणतात सुदच नाही राहिलेली, डोळ्यासारखी झोप होती. त्यामुळे म्हटलं आता थोडंसं आराम करते, बरं वाटेल. आणि इतक्या दिवसात मी कधी आत्तापर्यंत ना इहिका झाल्यापासून दुपारचं झोपणंच माझं बंद झालेलं होतं. पण नंतर मग घरी पण तिकडे पण इंदोरला असताना पण चाकणलासुद्धा मी झोप नाहीच दुपारची, आणि रात्रीची जी काही थोडीफार झोप होते तेवढीच फक्त. मग आता इकडं आल्यानंतर आईच्या घरी आल्यानंतर चांगली झोप काढली आज खरंच. <laughs> मग मस्त झोप झाली. आता चला आता चहा पिते आणि बाकीची कामं उरकून घेते पटकन. तर इथे आंबे आणलेले आहेत आणि हे आंबे आता मी पाण्यात ठेवणार आहे भिजत, जेणेकरून त्याची उष्णता आहे ती कमी होऊन जाईल आणि थंड थंड आमरस खायला मिळेल. पाण्यात का भिजवायचं, कारण की ती आंब्यामध्ये जी उष्णता असते ना ती निघून जाण्यासाठी पाण्यामध्ये भिजवायचं असतं कधी पण. आता I think चारेचं बास होईल, नाही तर अजून एखादं टाकते मी. तर आज बेत आहे आमरस खायचा आहे. <laughs> कारण की मला खूप आमरस आवडतो आणि इहिकासुद्धा आंबे खाते. आमरस खाईल म्हणून शक्यता कमी आहे, पण आंबे खातेच म्हणून अण्णांनी काय केलं, आंबे आणलेत. आता मी आमरस खाणार आणि काही आंबे चिरून खाणार. <laughs>
बिंदी कुठे मावशी दाखव बरं. बिंदी दाखव ना.
आता मी फक्त 5 आंबे भिजवणार आहे पाण्यामध्ये आणि बाकीचे ठेवले आहेत उद्या खाण्यासाठी, चिरून खाण्यासाठी. इहिकाला आवडतात ना त्यासाठी, आणि मला आमरस आवडतो त्यामुळे अण्णांनी पण आंबे आणले आहेत. आमरस खायचा आहे मला आता आणि इहिकाला सुद्धा चिरून आवडतात, त्यामुळे उद्या चिरून देईलच आणि मस्त असा आमरस खाईल आता. मी करून घेते चपात्या आणि आई करणार आहे आमरस, कारण की ते पिळायचं वगैरे ते आईच करणार आहे. मला पण जमतं पण मी नाही करणार. आता मी फक्त चपात्या करणार आहे. आणि कालपासून मी आत्ता आले तर एवढं काही जास्त काम केलं नाही आहे, थोडं थोडं आपलं वरवरचंच कामं केलेले आहेत. <laughs> त्यामुळे आता सध्या फक्त चपात्या करणार आहे आणि मग जेवायला बसणार आहे. आणि ही काय इकडे खेळते आहे, कुठे गेली ग?
मामा का बाबा का गेले.
हे बघा इकडे खेळते.
दे अण्णा.
ते गंध कसा पुसलाय बघ. असा आंबा खातात का? चला या जेवण कर. इथं आमरस रेडी आहे तूप टाकून. दुपारची भाजी, बटाटा भाजी. मस्त असा आमरसाचा बेत आहे. आता जेवण करतो पोटभर, मग बोलतो. <laughs> मामाने मारलं.
मावडे
मामाने मारलं, मी नाही मारलं.
मम्मी.
हे बघ, कोणी मारलं?
माहित धर तुला.
कोणी मारलं ग? ए त्यात नको खेळू बाळा, चल चला बाय बाय.
मावडे बस बरं एका साईड, एका साईडला बस बरं तशी.
चपाती.
चपाती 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 चपाती.
हो.
कालपासून चांगली चपाती खाते आणि चपाती चपाती पण बोलते है ना. हा बाप्पा, जय जय बाप्पा.
देव बाप्पा एक इकडे इकडे देव बाप्पा एक वरती
गणपती बाप्पांवरती.
गणपती बाप्पा म्हणजे मावलं का छोटू
हा. चपाती चपाती
बाबाला म्हणून दाखवत. ए अम्मा
चपाती चपाती.
तिला लय आनंद व्हायला लागलाय, बोलायला यायला लागलं.
ए खाली उतर बाबू, खाली वर नाही, खाली उतरा.
ए ए, ती तशी पडेल ती. तसं नाही करायचं वर.
जा सांग इकडे. चपाती चपाती म्हण,
चल
इहू म्हण ना चपाती.
चल जा बाबा
तर आता चक्कर मारते, पोट फुल झालेलं आहे माझं, त्यामुळे आता थोडी चक्कर मारते तरच बरं वाटेल, नाही तर काही खरं नाही माझं. <laughs> हो चल चक्कर मारू आपण, चल.
हा पोळीत फिर पण ती वर चढू नको.
हां चपाती.
किती जरा हळू जरा गार.
हां इथे वरती कडाप्यावर चढायला बघते, नाही वरती नाही चढायची, इकडे चल माझ्यावर चक्कर मारू आपण, चल चला चक्कर मारूया, चला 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 चक्कर मारायला. आम्ही इकडे चक्कर मारतोय, अंधार आहे त्यामुळे दिसणार नाही तुम्हाला, समजून घ्या. लाईट झाल्या बोलतात. हां हां ये चल इकडं मागे, गेट नाही उघडायचं आपल्याला. चपाती मन ग, चपाती चपाती
आले आले आले.
ये बेलच चालू नाही.
पज्जू काढायची मावडे आमची.
ए बघ दाखव इकडं.
दाखवा कोलगेट. आता ब्रश करायचा आपल्याला संध्याकाळचा. आता इकडे आम्ही खेळतोय कोलगेट बरोबर. आई अच्छा उचल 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 पटकन. उद्या उद्या ब्रश करायचा ना, ब्रशसाठी लागणार ना तुला कोलगेट. तुला ब्रश पण आणलाय बाबांनी. उद्या दाखवते हा कसं करायचं ब्रश. ओ हे मच्छर आलं, मच्छर. तर छान अशी हवा सुटलेली आहे, त्यामुळे बाहेर बसले. गारवा आहे, घरात गरम होत आहे. फॅन लावला तरी गरम होत आहे, कुठेही जा <laughs> हीच अवस्था आहे. हाय कर ग, हाय. ए झाड दाखव ना यांना, हे सर्वांना झाड दाखव ग. कुठं कुठं झाड आहे? हे कसलं झाड आहे? कसलं आहे दाखव बरं, कसलं झाड आहे ते. <laughs> ते चक्कर मारून झाली आता, जस्ट मी खाली बसलोय आणि तिला थोडं वेळ खेळवते. ओ गो मम्मा. ऑल आता झोपेला आली, आमचा टाईम झाला आता झोपण्याचा. तर होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आज तुमच्याबरोबर मी काही नाही, सिम्पल आपलं रुटीन आहे आजचं. माहेरची माहेरपण म्हणतो आपण. ओ ते नाही निघणार मम्मा. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे की माहेरचे दुसरा दिवस आहे माझा आणि मी आज मस्त आराम केला आहे आणि आज संध्याकाळी फक्त आईला चपात्या करू लागल्या आहे, बाकी काहीच काम केलं नाही आहे, त्यामुळे आराम ही आराम आहे. खाली उतर, चला ये खाली उतर, ओ इकडे उतर, एक इकडे चल, वरती नाही चढायचं, इथं भीती वाटते. आणि कठडा आहे आणि खाली डायरेक्ट रोड आहे ना मम्मा. हे किती बघ, आण बरं, आणते, आण जा, आण ते आपण खोक्यात घालून ठेवू आपण, आण आणते. हो ग मम्मा, तरी अशी करते. बरं काय करायचं, काय करायचं? चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या, पाणी पित राहा. Good night. Good night कर येहू. Good night, sweet dream, bye bye.